काळोख्या अंधारात जायचं तर कसं? सारी रात गडावर काढणं तर तिला शक्य नव्हतं. क्षणात ती थांबली. तिच्या मनात काहीतरी आलं. ती इकडे तिकडे पाहू लागली. आपल्याला कोणी बघत नाही असं पाहून ती उठली आणि निघाली आणि चालत चालत ती एका कड्यावर येऊन पोचली आणि त्या भयानक कड्यावरून सांधे शोधत शोधत खाली उतरू लागली. तिच्या ताहुल्यामुळे तिला कळतच नव्हतं की किती भयानक कड्यावरून आपण खाली उतरतो. दरीत पडून प्राण गेलाच म्हणून समजा. रायगडाच्या त्या भीषण कड्यावरून घोरपडीसारखी हिरा खाली उतरत होती. होतीच ती उतरत होती एक आई. गडावर बोभाटा झाला. गवळण गेली कुठं कुणालाच काहीच समजेना. महाराजांच्या कानावर सारा प्रकार गेला. त्यांनी किल्लेदाराला आदेश दिला, आईचा शोध घ्या. माऊलीचं काय झालं असेल त्या. जगदंब जगदंब. इकडे हिरा सुखरूप खाली उतरली. दुसऱ्या दिवशी महाराजांना ही गोष्ट कळताच राजांनी हिरकणीला बोलावून घेतलं.
तुझ्या निर्धाराचं आणि शौर्याचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आमच्या डोळ्यांनी पाहायचं आहे. दाखव आम्हाला.
काय जी?
हेच की हा कडा तू कसा उतरून गेलीस ते.
नाही
हम्म.
मला नाही जमायचं महाराज. आता तरी नुसतं डोकावून बघताना मी धडधडतायची. काल इथून खाली उतरून गेली ती एका बाळाची आई होती. बाळ खाली एकलं होतं, भुकेलं होतं, म्हणून म्या जीवावर उदार होऊन ही कडा उतरत गेली. पण आता हा, आता माझं बाळ माझ्याकडेच आहे. आता नाही जमायचं महाराज.
हम्म. काय नाव आहे बाळाचं?
जी जी फारसं नाही झालं अजून. धनी मोहिमेवर गेली ती ती आली की.
हम्म. तुमच्यासारख्या झुंजार मातेच्या पोटी जन्म झालाय त्याचा. त्याला साजेसे एकच नाव, झुंजारराव.
अगं बया, झुंजारराव.
हम्म. यांना साडी चोळी देऊन सन्मानपूर्वक रायगडवाडीत पोचवा.
जी राजे.
या. इंदुलकर, इथे तातडीने बुरुज बांधायला हवा. हिरकणी बुरुज.
जी महाराज.
स्वागतम सुस्वागतम. मंडळानं यंदाच्या वर्षी साकारलेला देखावा होता हिरकणीचे शौर्य. माननीय नगरसेवक संजय मंडळानं यंदाच्या वर्षी साकारलेला देखावा होता हिरकणीचे शौर्य. माननीय नगरसेवक संजय उर्फ पप्पू अण्णा सावंत आलेल्या सर्व गणेश भक्तांचे मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत करीत आहेत. मंडळानं साकारलेला देखावा होता हिरकणीचे शौर्य. देखाव्याची संकल्पना आणि सजावट मंडळाचे सर्व उत्साही आणि क्रियाशील कार्यकर्ते, मंडळाला सहकार्य करणारे सर्व हितचिंतक वर्गणीदार आणि मंडळावर प्रेम करणाऱ्या सर्व गणेश भक्तांचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने शतशः आभार, धन्यवाद.